ट्रेनिंग.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी आलेलो आहे अमोल नरवडे, मसला खुर्द, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी अमोल नरवडे यांच्या प्लॉटवरती Vijay Kumbhar सर यांच्या मार्गदर्शनाखाली कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा मूलमंत्र घेऊन यांनी हा प्लॉट सांभाळलेला आहे. बघा हा प्लॉट, काडी ह्यांची आता रंगत आलेली आहे. काडी एकसारखी एकसारखी झालेली आहे सर्व काडी. पानं ही तजेलदार आहेत ह्यांची.
नमस्कार, मी कुंभार सर यांचे एप्रिलचे ट्रेनिंग घेतले होते यावर्षी पहिल्यांदाच आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट केलेला आहे आपण. एक एकरचा प्लॉट आहे. तर कमी खर्चात यावर्षी चांगली काडी झालेली आहे. दरवर्षी माझा एप्रिलचा खर्च पन्नास ते साठ हजार रुपये होत होता. यावर्षी पंधरा सोळा हजार रुपयेमध्ये या एकरचं काम झालेलं आहे आणि दरवर्षीपेक्षा पानं वगैरे चांगलं आहे. काडीची जाडी वगैरे सगळी एक समान झालेली आहे काडी. त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलं आहे सगळं, तर चांगला प्लॉट आहे आतापर्यंत. व्यवस्थित नियोजन झालेलं आहे सगळं. कमी खर्चात दरवर्षी जास्ती खर्च होत होता, पण अशी जाडी एक स समान भेटलेली नव्हती मला. यावर्षी सगळी एक समान जाडी आहे काडीची आणि पानाची क्वालिटी पण चांगली आहे आत्तापर्यंत सगळे. नमस्कार.